गेली 60 वर्षांच्या विश्वसनीय परंपरा असलेल्या वैशाली बॅग हाऊस अकोलेच्या यशस्वीतेनंतर आम्ही घेऊन आलोय संगमनेर शहरामध्ये भव्य वातानुकूलित बॅग मॉल म्हणजेच वैशाली बॅग मॉल. या ठिकाणी तुम्हाला मिळेल पेन पाऊच पासून ते ट्रॉली सूटकेस बॅग पर्यंत सर्व काही एकाच छताखाली. Ladies purse, office bag, school bag, sack, प्रवासी बॅग, ट्रेकिंग बॅग आदी सर्व प्रकारच्या बॅग वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तसेच विविध रंगसंगतीमध्ये उपलब्ध. नामांकित कंपन्यांच्या दर्जेदार उत्पादनांवर 75% पर्यंत भरघोस discount. Vaishali bag mall, Abhang petrol पंपासमोर, सुरभी आईस्क्रीमच्या वर, Akole road, Sangamner. Proprietor Deepali Rasane, 9750155959. Sangamner शहर आणि परिसरामध्ये वाढत्या लुटमारीच्या घटनांमुळे त्रस्त झालेल्या नागरिकांना संगमनेर पोलिसांनी मोठा दिलासा दिलाय. 2 सराईत गुन्हेगारी टोळ्यांना जेरबंद करत पोलिसांनी एकूण 7 आरोपींना अटक केली असून त्यांच्याकडून तब्बल 1,55,500 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. या कारवाईमुळे शहरातील गुन्हेगारीला आळा बसण्याची आशा निर्माण झाली आहे. सातत्यानं घडणाऱ्या गुन्हेगारी घटनांमुळे संगमनेरमधील नागरिक भयभीत झाले होते. मात्र आता पोलिसांच्या कारवाईमुळे दिलासा मिळाला असून या धडक कारवाईचं सर्वत्र कौतुक होत आहे. संगमनेर शहर पोलिसांनी साई शरद सूर्यवंशी वय वर्ष 20 राहणार अकोले नाका संगमनेर, राहुल भरत सोनवणे वय 24 राहणार अकोले नाका संगमनेर, आदित्य संपत सूर्यवंशी वय 27 राहणार अकोले नाका संगमनेर, पिल्या उर्फ विक्रम रामनाथ घोडेकर वय वर्ष 27 राहणार पंपिंग स्टेशन संगमनेर, सिद्धार्थ दीपक मावस वय वर्ष 22 राहणार खांडगाव तालुका संगमनेर, प्रशांत उर्फ परशा दीपक मावस वय 19 राहणार खांडगाव संगमनेर, सौरभ पप्पू खर्डे वय 19 राहणार गणेशवाडी खांडगाव तालुका संगमनेर अशी पोलिसांनी पकडलेल्या दोनही टोळीतील आरोपींची नावं आहेत. शहरामध्ये कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखावी असं आवाहन पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी केलंय.
संगमनेर शहरातल्या अकोलनाका येथील दोन टोळ्यांनी धुमाकूळ घातला होता. त्यांना आपण गजाआड केलं. काय माहिती आहे?
गेले काही महिन्यापासून संगमनेर शहरातील अकोले नाका व परिसरात काही गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांनी ग्रामीण भागातून येणारे शेतकरी, खरेदी करण्यासाठी येणारे नागरिक यांना रस्त्यात अडवून त्यांना मारहाण करून त्यांच्याकडचे मोबाईल, पैसे वगैरे हिसकावून घेऊन गुन्हे करण्याचं प्रमाण वाढलं होतं. त्या अनुषंगाने आदरणीय SP sir, आदरणीय ॲडिशनल SP sir व DYSP sir यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही विशेष पथक स्थापन करून या लोकांचा शोध घेऊन त्यापैकी 7 आरोपी अटक करण्यात आम्हाला यश आलं असून त्यांच्यावर कडून दरोड्याचे 4 गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्यांच्या विरुद्ध संघटित गुन्हेगारी कायद्यान्वये कारवाई करण्याचे प्रस्तावित आहे व त्यांना अटक केल्यापासून या परिसरामध्ये कुठल्याही प्रकारचा गुन्हा घडलेला नाही. अशाच प्रकारे इतर गुन्हेगारांवरही आम्ही कठोरात कठोर कारवाई करण्याचे सुरू आहे.
पोलिसांनी पकडलेल्या आरोपींकडून खुनाचा प्रयत्न, दरोडा आणि लुटमार असे गंभीर गुन्हे उघडकीस आलेत. याशिवाय पकडलेल्या आरोपींकडून रोकड, देवघरातील 4 देव, पितळी दिवटे, ताम्हण, तांब्या, ताट असं पूजेचं साहित्य, चाकू, 1,20,000 रुपये किमतीच्या 2 दुचाकी, मोबाईल, चॉपर, काठ्या असा मुद्देमाल हस्तगत केला गेलाय. अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, पोलीस उपअधीक्षक डॉक्टर कुणाल सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक रवींद्र देशमुख, उपनिरीक्षक समीर अभंग, संतोष पगारे, कॉन्स्टेबल संदीप शिरसाट, अजित कुऱ्हे, संतोष बाचकर, सुरेश मोरे, अतुल उंडे, हरिचंद्र बांडे, आत्माराम पवार यांच्यासह पोलीस उपअधीक्षकांच्या पथकातील पोलीस नाईक राहुल डोके, कॉन्स्टेबल राहुल सारबंदे यांचाही या कारवाईत समावेश होता. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.